नमस्कार मंडळी, Shegaon Live मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत ग्रामसभेविषयी माहिती. गावच्या ग्रामसभेत नागरिकांना नेमकं काय विचारण्याचा हक्क आहे आणि ग्रामपंचायतीकडून कोणकोणती माहिती मिळू शकते, चला आपण आज सविस्तर जाणून घेऊया. मुख्य मुद्दे, स्क्रीनवर टेक्स्ट. विकास कामे आणि निधी वापर. गावात चालू असलेली किंवा पूर्ण झालेली कामं, रस्ते, पाणीपुरवठा, शाळा, शौचालय यासाठी आलेला निधी, खर्च आणि कंत्राटदाराची माहिती तुम्ही थेट विचारू शकता. 2 क्रमांक, आर्थिक वर्तन. ग्रामपंचायतीचा अर्थसंकल्प, उत्पन्न, खर्चाचा हिशोब, कर वसुली आणि शासकीय अनुदानाचा वापर हे सर्व पारदर्शकपणे जाणून घेण्याचा हक्क आहे. पाणीपुरवठा व स्वच्छता. पाणीपुरवठा वेळापत्रक, गुणवत्ता तपासणी अहवाल, गटार आणि स्वच्छता योजनेचा निधी, कामाची माहिती नागरिक विचारू शकतात. शासकीय योजना व लाभार्थी यादी. घरकुल योजना, जल जीवन मिशन, मनरेगा, पेन्शन, शिष्यवृत्ती यासारख्या योजनांची लाभार्थी यादी उपलब्ध करून देणं ग्रामपंचायतीचे कर्तव्य आहे. 5. जमीन व संपत्ती व्यवहार. ग्रामपंचायती मालकी हक्क असलेली जमीन, तलाव, इमारती यांचा वापर, भाडेपट्टा किंवा विक्री यांची माहिती देखील आपण विचारू शकता. माहिती आवडल्यास Shegaon Live चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.